चारीधाम गणेश मंडळाच्या वतीने महास्वच्छता अभियान नाथनगर विष्णूनगर परिसरामध्ये राबविण्यात आले होते. या अभियानात नागरिकांनी सहभाग घेत परिसर निर्माल्याचे काम करण्यात योगदान दिले. अभियान यशस्वी करण्याकरिता गजानन खंडारे यांनी परिश्रम घेतले.
स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम आपण राबवला आहे वार्डाच्या नेतृत्व अंतर्गत खाली, तर एक समाजासाठी किंवा रहिवाशासाठी हा चांगला मेसेज जाईल अशी चारीधाम गणेश मंडळाची प्रामाणिक इच्छा आहे. आणि यानंतरही पुढे अजून अजून असेच नवीन नवीन उपक्रम आम्ही राबवत राहू आणि आम्हाला गणपती बाप्पा तसेच महारुद्र हनुमान तसेच तुळजा भवानी मातेचे आशीर्वादाने आम्ही असेच कार्यक्रम घेत राहू आणि चारीधाम गणेश मंडळ हे मागं न पाहता पुढं चालत जाईल. आणि हे सगळी टीम आमची चारीधाम गणेश मंडळाची, आज आमचे अध्यक्ष आहेत चेतन पवार, त्याच्यानंतर आमचे कोषाध्यक्ष आहेत मदनजी जयस्वाल, बब्बू भैया, किशोर भाऊ मानकापे, बंटी मानकापे, त्याच्यानंतर राजू काकडे, विजयजी अग्रवाल, शंकर बिराजदार, ही सगळी टीम एकमताने आणि आमचा प्रोग्राम हा 10 दिवसा अगोदरच आखलेला आहे पत्रिकेनुसार. आज ही स्वच्छता मोहीम आपण याच्यासाठी राबवतोय की किमान रहिवाशासाठी हा चांगला मेसेज जाईल किंवा आपल्या घरासमोर तरी कमीत कमी कचरा जाईल आणि कचरा घंटा गाडीतच टाकावा अशी मी रहिवाशांना विनंती करतो. या माध्यमातून तुमच्या चॅनलच्या माध्यमातून ही घरोघर न्यूज जाईल आणि कमीत कमी याच्यामध्ये नागरिकांमध्ये एक प्रकाश झोझात येईल किंवा आपण आपल्या घरासमोर कचरा झाडून न ठेवता घंटा गाडीतच टाकावा ही सर्वांना विनंती आहे. चारीधाम गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांतर्फे एवढं बोलून थांबतो मी.
दरवर्षी चारीधाम गणेश मंडळातर्फे विविध असे उपक्रम राबवले जातात. तर ह्या वर्षी सर्वानुमते काल आरोग्य शिबिर घेण्यात आलं व जवळजवळ 200 ते 250 लोकांना गल्लीतील चष्म्यांचे नंबर देण्यात आले. तसेच सगळ्यांचे BP sugar check करण्यात आले. कारण की हल्लीच्या दगदगीच्या जीवनामध्ये स्वतःच्या तब्येतीकडे कधीच कोणी लक्ष देत नाही आणि त्यामुळं काय होतं की न जाणे अनजाण्याने कोणताही रोग त्यांना जडू शकतो. या उद्देशाने आम्ही विविध रोगनिदान शिबिर केलेले आहे. तसेच आज सकाळी 7 वाजेपासून आम्ही सर्व गणेश मंडळाच्या सदस्यांनी मिळून पूर्ण नाथनगर आर्यनगर पूर्ण स्वच्छता करायचं ठरवलं आहे. या पूर्ण स्वच्छता अभियानाअंतर्गत आपल्या वार्डातील माननीय देशपांडे साहेब झोनाधिकारी, तसेच माननीय केनेकर साहेब, सगळी टीम आपल्यासाठी सचिन भालेराव, साबळे साहेब हे सतत आमच्यासाठी संपर्क असतात, ते तर करतात, पण आज आपण गल्लीसाठी काहीतरी करावं ह्या चारीधाम गणेश मंडळाचा उद्देश होता आणि त्यातून आम्ही पूर्ण चारी पाची गल्ल्या स्वच्छ केलेल्या आहे आणि असाच उपक्रम यानंतर आम्ही राबवत राहू.